ज्ञान बानूला नटवलं, सोन्या नाण्यानं दागिन्यानं बानूला नटवलं, या बानूला नटवलं देवाचं लग्न ठरवलं, बानूला नटवलं देवाचं लग्न ठरवलं.
हान सोन्या नाण्यानं दागिन्यानं बानूला नटवलंय, सोन्या नाण्यानं दागिन्यानं बानूला नटवलंय आणि बानूला नटवलं देवाचं लगीन ठरवलंय, बानूला नटवलं देवाचं लगीन ठरवलंय.
वा रे टाळकरी जरी बानूला नटवलं देवाचं लग्न ठरवलं, बानूला नटवलं देवाचं लग्न ठरवलं.
धनगरवाडा नटलाय सारा,
धनगरवाडा नटलाय सारा,
धनगरवाडा नटलाय सारा,
धनगरवाडा नटलाय सारा,
नवरा खंडेराया म्हातारा,
नवरा खंडेराया म्हातारा,
हा नवरा खंडेराया म्हातारा,
नवरा खंडेराया म्हातारा.
हा सिरी सोन्याचं खंडेरायाला बाशिंग चढवलंय, हा सिरी सोन्याचं खंडेरायाला बाशिंग चढवलंय आणि बाशिंग चढवलं देवाचं लगीन ठरवलंय, बाशिंग चढवलं देवाचं लगीन ठरवलंय.
अरे सोन्या नाण्यानं दागिन्यानं बानूला नटवले, सोन्या नाण्यानं दागिन्यानं बानूला नटवलं, या बानूला नटवलं देवाचं लग्न ठरवलं, हा बानूला नटवलं देवाचं लग्न ठरवलं.
धनगरवाडा नटलाय सारा,
धनगरवाडा नटलाय सारा,
हा धनगरवाडा नटलाय सारा,
धनगरवाडा नटलाय सारा,
हा नवरा खंडेराया म्हातारा,
नवरा खंडेराया म्हातारा,
हा नवरा खंडेराया म्हातारा,
नवरा खंडेराया म्हातारा.
हा सिरी सोन्याचं खंडेरायाला बाशिंग चढवलंय आणि सिरी सोन्याचं खंडेरायाला बाशिंग चढवलंय, बाशिंग चढवलं देवाचं लगीन ठरवलंय, बाशिंग चढवलं देवाचं लगीन ठरवलंय.
ओय सोन्या नाण्यानं दागिन्यानं बानूला नटवलं, हे सोन्या नाण्यानं दागिन्यानं बानूला नटवलं, हो या बानूला नटवलं देवाचं लग्न ठरवलं, बानूला नटवलं देवाचं लग्न ठरवलं.
शेळ्या मेंढ्या राखण करी,
शेळ्या मेंढ्या राखण करी,
आ शेळ्या मेंढ्या राखण करी,
शेळ्या बाई राखण करी,
आ बानूसाठी झाला खिल्लारी,
बानू साठी झाला खिल्लार,
हा बानूसाठी झाला खिल्लारी,
साठी झाला खिल्लार.
हा गिरणा नदीला मेंढर मारून बानूला भुलवलंय, गिरणा नदीला मेंढर मारून बानूला भुलवलंय, बानूला भुलवलं देवाचं लगीन ठरवलंय, बानूला भुलवलं देवाचं लगीन ठरवलंय,
वा वा सोन्या नाण्यानं दागिन्यानं अनुला नटवलं, सोन्या नाण्यानं दागिन्यानं अनुला नटवलं, वा लग्न ठरवलं, बानूला नटवलं देवाचं लग्न ठरवलं.
हान बानूला नटवलं देवाचं लगीन ठरवलंय, बानूला नटवलं देवाचं लगीन ठरवलंय.
वा या या बानूला नटवलं देवाचं लग्न ठरवलं, बानूला नटवलं.
जागरण गोंधळ मांडीला थाट,
गोंधळ मांडला ठाट.
हा जागरण गोंधळ मांडीला थाट,
जागरण गोंधळ मांडला ठाट.
पाच ऊसाचे लावून धाट,
पाच उसाचे लावून धाट.
हा पाच ऊसाचे लावून धाट,
पाच उसाचे लावून धाट.
हा लंगर तोडा या हिरा म्हणत्या वाघ्याला बोलावलंय, हा लंगर तोडा या हिरा म्हणत्या वाघ्याला बोलावलंय, अन वाघ्याला बोलावलं देवाचं लगीन ठरवलंय, वाघ्याला बोलावलं देवाचं लगीन ठरवलंय.
और लंगर तोडा या इट्टलराव या वाघ्याला बोलवलं. लंगर तोडा या इट्टलराव या वाघ्याला बोलवलं आणि वाघ्याला बोलवलं देवाचं लग्न ठरवलं. वाघ्याला बोलवलं देवाचं लग्न ठरवलं.
सोन्या नाण्यानं दागिन्यानं बानूला नटवलंय, हा सोन्या नाण्यानं दागिन्यानं बानूला नटवलंय, बानूला नटवलं देवाचं लगीन ठरवलंय, बानूला नटवलं देवाचं लगीन ठरवलंय, आणि बानूला नटवलं देवाचं लगीन ठरवलंय, बानू
सोन्या नाण्यानं दागिन्यानं बानूला नटवलं. सोन्या नाण्यानं दागिन्यान बानूला नटवलं. या बानूला नटवलं देवाचं लग्न ठरवलं. बानूला नटवलं की देवाचं लग्न ठरवलं.
अन बानूला नटवलं देवाचं लगीन ठरवलंय, बानूला नटवलं देवाचं लगीन ठरवलंय, अन बानूला नटवलं देवाचं लगीन ठरवलंय.
बरोबर बानूला नट लग्न ठरवलं. बानूला नटवलं देवाचं लग्न ठरावलं. शिवहामला रेळ खोड घे.